सॉरी, आवाज येत नव्हता तर मी लाईव्ह कट केली. आता सांगा मला कोणीतरी, माझा आवाज येतो का म्हणून. आता आवाज क्लिअर येतो का हे सांगा फक्त. काय झालं? आजा तू इधर, आजा तू इधर आजा. ये मग इकडे. चला पटपट. निर्भय इंगळे, काय करते? काय नाही, बसली आहे. तुम्ही काय करताय? काही नाही, आम्ही पण बसले आहे. हो का? झालं का जेवण वगैरे? चला या पटपट लाईव्हमध्ये मेसेज करा. लग्नाला केव्हा आते आहे? लग्नाला केव्हा आले? लग्नाला नाही आली. ओय मा, आई, आई, तिले पाय ना. बाबे, तिले पाय, पडीन ते. नमस्कार ताई, नमस्कार दादा. आता येतोय का आवाज माझ्या लाईव्हमध्ये? आवाज येत नव्हता म्हणून लाईव्ह कट केली होती मी, परत लाईव्ह चालू केली.
ताई हल्ली फेक आयडी काही पण बोलतात ना. हो. आशा मराठी TV. जय भीम, जय भीम. लाईक करा सगळेजण. लाईक पण करा. लाईव्ह आहे, सर्व लाईव्ह बघताय तर मेसेज करा. Thank you. Like पण करा. त्यांच्यासाठी आमच्या भागात एक डायलॉग बोलता, म्हणजे आईवरून शिवी देत नाही, त्यात महिलांचा अपमान होतो, म्हणून त्यांना एक डायलॉग बोलतात. ओके. वरती कर बेटा, वरती. पाणी तिच्या तोंडात नाही जात. दे तिच्या हातात दे. खुशी बेबी को, हाँ पीती खुशी बेबी, दे दे खुशी बेबी को दे दे. चला, लाईव्ह बघताय तर मेसेज करा, लाईक करा. माऊ.
I like it.
नको, ते नको घेऊ हातात. वो खुशी बेबी के लिए लाया, उसका हाथ का भी नको बेटा. हाँ.
Lovely.
ताई, कमेंट वाचा. हो, वाचते मी, कमेंट वाचते.
आजी, आजी, जेवण केलं काय?
आता सुधारतील. आजी, जेवण झालं का? हा, झालं.
माऊ, हा मग पिल्लू, ये बेटा.
अर्धी बाटली खाली केली, अर्धी बाटली.
ताण लागते ना माझ्या उन्हाळ्याची. थंड पाणी भरून गेलती त्याच्यात.
आता भरलो नाही ना नातीनं.
हो, तेव्हा मी तुम्हाला भरूनच गेलती पाणी.
मी तिला वाटलं गरम झालं तर महिन्यात दुसरं पाणी घेऊन आली.
मोनीच्या घरी गेली तर भरूनच गेली.
मनाची दुसरं.
चला पटपट मेसेज करा. हे.
तोंडाला डसते का? का गड येते?
नको देऊ हे जास्त, तिला उलट्या होते. तेलकट आहे ना. तिखट होते पण हे पोंग्या. चला पटपट या लाईव्ह मध्ये, लाईक करा.
मुंग्या बसतील.
हम्म?
मुंग्या बसतील.
डसल्या.
डसतील बसले यानं.
पाहण्यासाठी पोळीचे तुकडे हे अशा मुंग्या लागतील ना या पोळींले बी.
बघायची लेक तुमची.
हा मामा.
पण आपण सगळं पाहिजे.
माऊ, तिनं नाही केला म्हणा आजी.
आम्ही नाही केला तो.
नाही म्हणते ना, माझी लेक नाही म्हणते.
तुला नाही.
चला पटपट लाईव्ह बघताय तर मेसेज करा, लाईक करा.
हा, मी नाही केला तो मी.
लाईक करा, मेसेज करा. मी माऊ पा कशी बोलते. लाईक करा, कमेंट करा. सांग बेटा. अरे माऊ, हाय कर. माऊ, हाय कर. अरे पिल्लू मावडे, हाय कर. चला या पटपट लाईव्हला. बस, एवढं नको पिऊ ना बेटा, बस. हां, बोल. तू तर सिरियल पाहत होती ना? इकडे बेटा. चला या पटपट लागला.
चल, 2 वाजले. झोपा पोरी हो तुम्ही, 4 वाजता जाणं आहे आपल्याला जयंतीत. मग झोप घेऊन घे ना.
अच्छा बनाते हैं।
ठीक आहे बेटा.
चलो.
चला या पटपट लाईव्हला. टाइम चेंज केला मी आज लाईव्हचा, नाहीतर रोज रात्री येते. तो टाइम भेटत नाही लाईव्ह घ्यायला रोज, त्याच्यामुळे. चला पटपट लाईक करा. झालं का जेवण सर्वांचं? थोडा सर्वांचा आराम करायचा टायमिंग झाला आता.
वाह, कितने सारे पॉपकॉर्न! चलो खोल के देखते हैं। खोलो, आ गए।
उठवते तुला झोपेतून.
तुला पाहिलं नाही ना.
चला बाय, मी लाईव्ह एंड करते आत इथंच.
काय करते ते दीदी तुले?
नंतर घेईन लाईव्ह. Bye bye.
हो. काय?